आपण पाहत आहात Satyadarshan News.
इकबाल शेख यांनी पोलीस दलात केले मोलाचे मार्गदर्शन. सोलापूर ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असलेले इकबाल शेख, पोलीस हवालदार, CCTNS प्रणालीमध्ये आजतागायत उत्कृष्ट कामगिरी करून महाराष्ट्र व भारत देशात सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचे नावलौकिकास आणले आहे. तसेच महाराष्ट्र पोलीस दलातील अनेक पोलीस अंमलदार व पोलीस अधिकारी यांना CCTNS व गुन्हे प्रकटीकरणामध्ये CCTNS तसेच इतर केंद्र शासन व राष्ट्रीय गुन्हे अभिलेख केंद्र NCRB यांच्याकडून गुन्हे प्रकटीकरणासाठी भारतीय पोलीस दलास उपलब्ध करून दिलेल्या अनेक पोर्टल्सबाबत मोलाचे मार्गदर्शन केलेले आहे. महाराष्ट्र पोलीस दलात नव्याने रुजू झालेले आणि सध्या महाराष्ट्र पोलीस अकॅडमी, नाशिक येथे प्रशिक्षण घेत असलेल्या 15 नवप्रविष्ट पोलीस उपअधीक्षक व 830 नवप्रविष्ट पोलीस उपनिरीक्षक, सत्र क्रमांक 123 व 124 दर्जाचे पोलीस अधिकारी यांचे प्रशिक्षण सुरू असून लवकरच सर्व अधिकारी दिनांक 5/1/2024 रोजी एक वर्षाचे खडतर प्रशिक्षण पूर्ण करून महाराष्ट्र पोलीस दलामध्ये आपली सेवा बजावण्याकरिता रुजू होणार आहेत. पोलीस उपअधीक्षक व पोलीस उपनिरीक्षक दर्जाचे वरिष्ठ पोलीस अधिकारी यांना CCTNS या महत्त्वाच्या विषयावर मार्गदर्शन करण्याकरिता तज्ज्ञ व्याख्याते म्हणून इकबाल शेख यांना महाराष्ट्र पोलीस अकॅडमी, नाशिक येथे आमंत्रित करण्यात आले होते. सदर व्याख्यानादरम्यान इकबाल शेख यांनी प्रशिक्षणार्थी पोलीस अधिकारी यांना गुन्हे प्रकटीकरणासाठी CCTNS प्रणालीचा उपयोग व इतर शासकीय विभागांशी CCTNS प्रणालीचा समन्वय या विषयावर मोलाचे मार्गदर्शन केले आहे. सचिन गोरे, पोलीस अधीक्षक तथा उपसंचालक बाह्यवर्ग, जयंत राऊत, पोलीस उप अधीक्षक तथा उपसंचालक सीमा परिहार, पोलीस निरीक्षक विजय तलवारे, पोलीस निरीक्षक वाविस्कर यांचा स्वागत व सत्कार करण्यात आला.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.